यूट्यूबची जर्नी चालू करायची आहे, समजत नाही आहे की नक्की कसं सुरू करावं, काय करायचं, आपल्याला कोण मार्गदर्शन करेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सबस्क्राईब कोण करेल, माझं चॅनल कोण बघेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आता बघूया. सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे इन्व्हेस्टमेंट. यूट्यूबमध्ये माझं तर असं मत आहे, इन्व्हेस्टमेंट झिरो करा. तुमचा कुठलाही साधा फोन असेल तर त्यावरही तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता. गरज नाही आहे की तुम्ही अगदीच खूप फॅन्सी मोबाईल घेतला पाहिजे, आयफोनच हवा, तुमच्याकडे कॅमेराच हवा, असं काही नाही आहे. झिरो इन्व्हेस्टमेंट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईट्स नको आहेत, कुठला ट्रायपॉड नको आहे, छोटा साधा एखादा ट्रायपॉड असेल, फोन असेल, त्यावरही तुम्ही यूट्यूबची जर्नी चालू करू शकता. नंतर लोक काय म्हणतील याचा विचारही न करता तुम्ही अगदी निडरपणे तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू लोकांसमोर मांडायचा आहे. आणि त्यानंतर खरंच माझा व्हिडिओ लोक बघतील का हा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर त्याचंही उत्तर मी देते. कंटिन्युअस तुम्ही जर व्हिडिओ टाकत राहाल, सुरुवातीला झिरो व्ह्यूज येतील, नंतर दोन येतील, चार येतील, दहा येतील, पण तुम्ही तुमचं जे काही कंटेंट टाकणार आहात त्याला कंटिन्यू करायचं आहे. रोज एक लाँग व्हिडिओ जर तुम्हाला पॉसिबल असेल तर, किंवा तुम्ही डेज ठरवून घ्या, तुमचा विषय ठरवून घ्या आणि त्यानुसारच तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करा. एखाद्या व्हिडिओला खूप छान व्ह्यूज येतात, आपल्याला वाटतं की यार मी एक महिना झालं व्हिडिओ टाकतोय किंवा टाकतीये आणि काहीच व्ह्यूज येत नाहीये, मला बंद करायचं आहे, असं नका करू. तो जो वॉच टाईम. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लोक काय म्हणतील. कुछ तो लोक कहेंगे, लोक म्हणणारच आहेत. जेव्हा तुम्ही प्रगतीपथावर असता तेव्हा लोक तुम्हाला नावं ठेवायला हंड्रेड पर्सेंट येतात. काही लोक निगेटिव्ह बोलतात, काही लोक पॉझिटिव्ह बोलतात. तुम्ही पॉझिटिव्ह घ्या, निगेटिव्ह सोडून द्या. खरं तर मित्रमैत्रिणी अशा वेळेस साथ देत नाहीत, ही हार्श रियालिटी आहे. खूप कमी मित्रमैत्रिणी आपल्याला साथ देतात. जर तुम्ही प्रगतीपथावर असाल तर बरेचसे मित्रमैत्रीण तुमचे पाय ओढायला, खेचायलाच मागे तयार असतात. त्यामुळे तुम्ही तुमचे खरे मित्रमैत्रीण ओळखा, त्यांच्याकडून विशेष Support घ्या, कोणाकडूनही निगेटिव्हिटी घेऊ नका. तुम्हाला काय करायचंय हे तुम्ही ठरवा, लोकांना ते ठरवू देऊ नका, तरच तुमचं चॅनल पुढे ग्रो होईल. त्यानंतरची गोष्ट म्हणजे लगेचच तुमचं चॅनल ग्रो होणार नाही आहे, दोन तीन महिने याच्यामध्ये जाणार आहेत. वॉच टाईम कंप्लीट करा, खूप चांगल्यातले चांगले व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही सोर्सकडून fake followers, fake watch time घेण्याचा प्रयत्न करू नका. ते खूप कमी काळापुरता असं आणि त्याचा काहीही उपयोग नसतो. आपलं अकाउंट त्याने डिस्ट्रॉय होणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंटिन्यू म्हणजे तुम्ही कंटिन्युटी ठेवायची आहे. हळूहळू तुम्हाला कळून येईल, शॉर्ट्स टाकायचे आहेत त्याच्यावरती, तुम्हाला कळून येईल की अरे माझा एखादा व्हिडिओ खूप पुढे जातो आहे, एखादा व्हिडिओ खूप मागे येतो आहे, एखाद्या व्हिडिओला वॉच येत नाहीत. अगदी माझ्यासोबतही तसंच आहे. माझे कितीतरी व्हिडिओज आहेत, लाखोमध्ये व्ह्यूज आहेत आणि कितीतरी व्हिडिओज असे आहेत ज्यांना हजारही व्ह्यूज नाही आहेत. पण म्हणून मी प्रयत्न करायचे सोडणार नाही आहे. मला ते करायचं आहे, मला अचीव करायचं आहे. हिंदी youtuber खूप पुढे जात आहेत तर आपण मागे का राहायचं? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली लिंक टाकायची आहे, आपले जे ग्रुप आहेत तिथेही सांगून ठेवायचं आहे. हळूहळू हळू होत राहतात या गोष्टी, त्यामुळे निगेटिव्ह न होता सगळ्यांनी पॉझिटिव्ह होऊनच हे सगळं चॅनल चालू करायचं आहे. याच्यामध्ये कुठलीही सुरुवातीला तरी लाईट्स, कॅमेरा, इकडचं तिकडचं असं काहीही घेण्याची गरज नाही आहे. छोट्या फोनवर तुम्ही खूप छान विषय मांडा तुमचे आणि प्रयत्न करत राहा. जर कोणाला सपोर्टची गरज असेल तरीही सांगा, एकमेकांशी बोलून घ्या, पण मराठी माणसाला पुढे जाऊ द्या असंच मला वाटत राहते. त्यानंतर पहिले पाचशे सबस्क्रायबर जे आहेत ते हळूहळूच वाढतात. तुमची एखादी रील किंवा सॉरी शॉर्ट्स व्हायरल झाली की त्या थ्रू तुम्हाला सबस्क्राईब केलं जातं, तुमचा वॉच टाईम बघितला जातो, हळूहळू तो वॉच टाईम कंप्लीट होत जातो. आता दोन महिने झाले मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकते, माझा वॉच टाईमसुद्धा आता हळूहळू वाढतो आहे. लगेच तर कुठली गोष्ट होणार नाही आहे. लाँग व्हिडिओ आठवड्यातून दोन वेळा टाका, छान विषय निवडा, त्यावरही पुढे जाऊ शकतो. पण कुणीही ज्या गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत, त्यांनी हे ट्राय करायला हरकत नाही आहे. आणि असेच विविध विषय आपण मांडणार आहोत. मेकअप आहे, ट्रॅव्हल आहे किंवा कुठले मार्गदर्शन असेल तर आपण हळूहळू असे लाँग व्हिडिओ बनवायचे आहेत आणि मग त्यातूनच आपला वॉच टाईम कंप्लीट होतो. सो मीही ट्राय करते आहे. नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, बघत राहा अशी मी रिक्वेस्ट करते. चलो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.